नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
विकास पॅनलच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी आपण कॉर्नर सभेला उपस्थित असणारे सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, या ठिकाणी आता ज्यांनी भाषण केले ते आदरणीय कदम साहेब नगराध्यक्ष पदासाठी उपस्थित राहिलेले, त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष नीता वहिनी, त्याचप्रमाणे सासने मॅडम आणि या ठिकाणी असणारे भोजे साहेब आणि सर्वच उपस्थित बंधू आणि भगिनी, स्टेजवरील सर्वच उपस्थित आणि उपस्थित या ठिकाणी असणारे उमेदवार. खरं म्हणजे मगाचपासून फार सविस्तरपणे चर्चा या ठिकाणी केलेली आहे. माने मॅडमने त्यांच्या काळामध्ये जे काही त्रास झाला काम करण्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची संधी दिली नाही आणि त्याच्यामध्ये कसे अडथळे आणले गेले हे त्यांनी सर्व सविस्तरपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. सासने मॅडम बोललेत, भोजे मॅडम सरांनी बोलले, ते मी काय ऐकलेलं नाही, पण ते देखील अगदी तोफखाना असताना या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं बोलले असता. आणि आता नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार उभे राहिले त्यांनी अत्यंत सविस्तरपणे चांगल्या पद्धतीनं माहिती दिलेली आहे. मी निवडून आल्यानंतर काय काम करणार आहे, समाजासाठी कशा पद्धतीचं काम करणार याचं सविस्तरपणे त्यांनी या ठिकाणी कल्पना दिलेली आहे. आम्ही ज्या वेळेला निवडणूक लागली त्यावेळेला उमेदवार निवडण्यासाठी मी असेल, घाडगे साहेब असतील, राजू शेट्टी साहेब असेल, दोन ते तीन दिवस घालवले की उमेदवार कशा पद्धतीनं आपण आपल्या जयसिंगपूर शहरासाठी द्यायला पाहिजे की ज्या माणसाला समाजातील तळागाळातील लोकांची आज माहिती असणं गरजेचं आहे किंवा त्यांच्याबद्दल आपुलकी असणं गरजेचं आहे, उच्च शिक्षित पाहिजे आणि समाजाबद्दलची एक जिव्हाळा असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचे आम्ही तीन चार दिवस बसून उमेदवार निवडण्याचा प्रयत्न केला आणि त्यात पहिलं नाव आम्ही कदम साहेबांचं घेतलं आणि त्यांना या ठिकाणी दिलं. त्याचप्रमाणे प्रत्येक प्रभागातील जे उमेदवार आहेत, ज्या काही महिला असतील किंवा जे पुरुष असतील, त्यांचा देखील अभ्यास करून अत्यंत चांगल्या पद्धतीनं समाजामध्ये काम चांगले करण्याची दृष्टी ठेवणारे आणि निस्वार्थपणे काम करणारे अशी लोक निवडण्याच्या दिशेने प्रयत्न केले आणि आपण जयसिंगपूरमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणाऱ्या उमेदवार आपण दिलेला आहे आणि तुम्ही लोकांनी लक्षात ठेवून त्यांना चांगल्या पद्धतीनं निवडून आणून देण्याचं काम करण्याची गरज आहे. राजीव गांधीमध्ये एवढी क्षमता आहे, त्यांनी जर मनात आणलं तर जयसिंगपूर मधला बदल घडवण्याची ताकद या राजीव गांधी नगरमध्ये आहे. फक्त तुम्ही विचारानं, चांगुलपणानं आपण कुणाला मतदान दिलं पाहिजे, काय केलं पाहिजे आणि मतदान दिल्यानंतर निवडून आल्यानंतर आपली कामं कोण करतील याचा विचार करून तुम्ही मतदान करण्याची गरज आहे. आणि म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो की जयसिंगपूरमध्ये कपाट आणि कबशी चिन्ह आहे, त्या दोन्ही चिन्हावरती आपण शिक्का मारायचा आहे. आणि आपल्या जयसिंगपूर गावामध्ये आपले कोणी मित्रमंडळी असतील, पै पाहुणे असतील, कोणी संबंधित असतील, त्यांना जयसिंगपूर विकास पॅनलला मतदान करून पॅनलच्या पॅनल कसं निवडून येईल ही बघण्याची दृष्टी ठेवण्याचं काम करण्याची गरज आहे.
मीटिंगला होणार आहे. तुम्ही सभाला होणार. हम्म.
जयसिंगपूरमध्ये विकास बदल हा घडणं गरजेचं आहे. म्हणून मी असेल, राजू शेट्टी साहेब असेल, गाडगे साहेब असतील, एकत्र येऊन जयसिंगपूरचा विकास घडण्याची गरज आहे. जयसिंगपूरमध्ये बदल होण्याची गरज आहे. सर्वसामान्य माणसाला पुढे आणण्याच्या दिशेने प्रयत्न करण्याची गरज आहे. आता मगाशी यांनी सांगितलं सागर नाही, त्या ठिकाणी वाचनालय नाही, काही नाही. खरं म्हणजे वाचनालय हे प्रत्येक भागामध्ये असणं गरजेचं आहे. लोकांच्या मध्ये सहवास ठेवण्याची गरज आहे. मगाशी बोलता बोलता मला वाटतंय ह्यांनी बोलले की कदम साहेबांनी की आम्ही प्रत्येक महिन्याला प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन आमचे निवडून आलेले जे काही उमेदवार असतील त्यांना घेऊन त्या भागातले प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. त्या लोकांचे काही अडचणी असतील ते समजून घेण्यासाठी तिथं जाणार आहे. अशा पद्धतीचे विचार करून काम करणारे लोक आम्ही तुमच्या समोर दिलेले आहे. त्यांना तुम्ही चांगल्या भरघोस मतानं निवडून देऊन काम करण्याची संधी निर्माण करून द्या. आणि तुमच्यामध्ये ताकद आहे की jaysingpurमध्ये बदल घडवण्याची ताकद तुमच्यात आहे आणि ती ती बशी आणि कपाट्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना निवडून देऊन तुम्ही त्यांना मतदान करून चांगल्या पद्धतीने निवडून देऊन काम करण्याची संधी निर्माण करून द्या, एवढी कळकळीची विनंती करतो मी थांबतो. नमस्कार.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.